ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, शारीर तप भाग एक. ओव्या आहेत एकशे शहाण्णव ते दोनशे सात आणि गीतेचा श्लोक आहे चौदावा. भगवंत सात्विक, राजस व तामस हे तप कसं असतं ते सांगायच्या आधी तपाचे शारीर, वाङ्मय व मानस तप हे प्रकार कसे पडतात ते सांगून नंतर त्याचे सात्विक, राजस व तामस हे प्रकार कसे होतात ते सांगत आहेत.
श्लोक चौदावा. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच मार्जवम ब्रह्मचर्य महिंसा च शारीरम तप उच्यते. देव, ब्राह्मण, आई बाप व गुरु यांचे पूजन, शुद्धता, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना शारीर तप म्हणतात.
आता गंगेचे एक पाणी, परी नेले आनानी वाहणी, एक मळी एक आणि शुद्धत्व जैसे.
आता गंगेचे एकच पाणी, परंतु ते निरनिराळ्या मार्गाने नेले असता ते एका मार्गाने अमंगलता प्राप्त करून देते व एका मार्गाने पवित्रत्व उत्पन्न करणारे होते.
तैसे तीही गुणी तप येथ जाहले आहे त्रिरूप, ते एक केले दे पाप उद्धरी एक.
त्याप्रमाणे या जगात तीन गुणांच्या योगाने तप तीन स्वरूपाचे झाले आहे. ते तप एक प्रकारचे केले असता पाप देते व दुसऱ्या एका प्रकाराने केले असता उद्धरते.
तरी तेची तीही भेदी कैसे नीपा म्हणून सुबुद्धी, जाणो पाहसी तरी आधी तपची जाण.
हे बुद्धिमान अर्जुना, ते तपच तीन भेदाने कसे झाले आहे म्हणून जाणू पाहशील तर आधी तपच काय आहे ते समजून घे.
तेथ तप म्हणजे काय ते स्वरूप दाऊ पाही, मग भेदिले गुणी तीही ते पाठी बोलू.
या जगात तप म्हणजे काय त्याचे स्वरूप तुला दाखवू पहा. नंतर तीन गुणांनी ते तीन प्रकारचे झालेले आहे ते मागाहून सांगू.
तरी तप जे का सम्यक तेही त्रिविध ऐक, शारीर मानसिक शाब्दगा.
तर शुद्ध जे तप तेही शारीरिक, मानसिक व वाचिक असे तीन प्रकारचे आहे.
आता या तिही माझारी शारीर तव अवधारी, तरी शंभू का श्रीहरी पढियंता होय.
आता या तिहींपैकी शारीरिक तप तर एक, तर त्या तप करणाऱ्याला शंकर अथवा विष्णू यापैकी जो देव आवडत असेल तो.
तया प्रिया देवतालया यात्रा दिके करावया, आठही पाहर जैसे पाया उळीग धापे.
त्या प्रिय देवतेच्या मंदिराला यात्राधिक करण्याकरता आठही प्रहर जसा पायाला भोवरा बांधलेला आहे.
देवांगण मिरवणिया आंगोपचार पुरवणिया करावया म्हणिया शोभती हात.
देवाचे अंगण झाडून सारवून रांगोळी घालून वगैरे सुशोभित करण्याकरता, देवाच्या पूजेला जे उपचार लागतील ते पुरवण्याकरता, शास्त्रांनी सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे करण्याकरता त्याचे हात शोभतात.
लिंग का प्रतिमा दिठी देखते खेवो अंगेष्टी लोटी जे का काठी पडिली जैसी.
लिंग अथवा प्रतिमा डोळ्याने पाहिल्याबरोबर काठी ज्याप्रमाणे पडावी त्याप्रमाणे शरीररूप काठी टाकतो.
आणि विधी विनयादिकी गुणी वडील जे लोकी तया ब्राह्मणाची निकी पायिकी कीजे.
आणि शास्त्रोक्त आचरण व नम्रता आदी करून गुणांनी लोकात जे श्रेष्ठ असतील त्या ब्राह्मणांची चांगली सेवा करतो.
अथवा प्रवासे का पीडा का शिणले जे साकडा ते जीव सुरवाडा आणि जती.
अथवा प्रवासाने किंवा पीडेने अथवा संकटाने जे शिणलेले असतील त्या जीवांना सुख प्राप्त करून देतो.
सकल तीर्थाची ये धुरे जिये का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे.
सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ जे आईबाप त्यांच्या सेवेवरून शरीराला खरोखर ओवाळून टाकतो.
सर्वसाधारणपणे तप म्हणजे अरण्यात जाऊन पातंजल योगाप्रमाणे शरीर कष्टवत किंवा नामजप करत भगवंतांचं दर्शन होईपर्यंत काळ कंठणे असा संकुचित अर्थ केला जातो. भगवंतांनी चौथ्या अध्यायात यज्ञ हा शब्द जसा व्यापक अर्थाने वापरला आहे तसाच तप या शब्दाचा अर्थ व्यापक आहे. यज्ञयागादी कर्म, वेदाध्ययन, चातुर्वर्ण्याप्रमाणे प्राप्त झालेले कर्तव्याचरण हे सुद्धा तप या संज्ञेतच समाविष्ट होते. मनु म्हणतो, तपोमूलमिदं सर्वम देव मानुषकम सुखम तपो मध्यम बुधे प्रोक्तम तपोंतम वेददर्शिभिः. ब्राह्मणस्य तपोज्ञानम तपः क्षत्रस्य रक्षणम वैश्यस्य तु तपो वार्ता तपः शूद्रस्य सेवनम. मनु सांगतो की सुख देवांचे असो वा मनुष्यांचे असो त्याचे मूळ तपात आहे. सुखाचे अस्तित्व तपातच आहे व त्याचा लयही तपातच झाला पाहिजे असे वेदवेत्ते ऋषी सांगतात. ज्ञान हे ब्राह्मणाचं तप आहे, रक्षण करणे हे क्षत्रियाचं तप आहे, व्यापार करणे हे वैश्याचं तप आहे व सेवा करणे हे शूद्राचं तप आहे. येथे मनूने तप या शब्दाचा व्यापक अर्थ केलाय. स्वधर्माने प्राप्त झालेले कर्तव्य यथासांग आचरणे म्हणजे तप. तप हा तर दैवी संपत्तीचा गुण, मग ते तप सुद्धा राजस वा तामस कसा असू शकेल अशी शंका येण्याचा संभव आहे. पण तप हा दैवी गुण सुद्धा तीन प्रकारचा कसा होऊ शकतो ते ज्ञानदेवाने स्पष्ट केले आहे. भगवंत त्रिविध तप सांगणार आहेत म्हणून प्रथम ज्ञानदेवानी तप सुद्धा त्रिविध प्रकारचे का होते व त्याचे फळ काय त्याची आधी चर्चा केली आहे. गंगा ही पवित्र एकतम, स्वतः अत्यंत पवित्र असल्यामुळं इतरांनाही पावन करणारे. पण त्याच गंगेचे पाणी अमंगल मार्गाने गेलं की अमंगल होतं. तसेच तप मूलतः शुद्ध स्वरूपाचे असले तरी ते ज्या व्यक्तीचा आश्रय करते त्या व्यक्तीच्या गुणाधिक्याप्रमाणे त्रिविध होते. तपाचा एक प्रकार ज्याप्रमाणे पुण्यप्राप्तीला कारणीभूत होतो त्याप्रमाणे एक प्रकार पापालाही कारणीभूत होतो. हे सर्व जाणून घेण्याआधी मुळात तप म्हणजे काय तेही कळलं पाहिजे. अशी प्रस्तावना करून ज्ञानदेव आपल्याला आधी भगवंतांच्या श्लोकाकडे घेऊन जातात. भगवंतांनी आधी तपाच्या सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारांची चर्चा न करता आधी तपाचे तीन प्रकार कोणते ते वर्णिले आहेत व मग त्याचे सात्विक, राजस, तामस असे त्रिविध भाग कसे होतात ते सांगितले आहे. म्हणून ज्ञानदेव त्याचे आधी स्पष्टीकरण करतात. भगवंतांनी तीन श्लोकात शारीर, वाङ्मय आणि मानस असे तपाचे तीन प्रकार सांगितले. भगवंत या श्लोकात शारीर तपाबद्दल सांगतात की शारीर तपामध्ये देव, ब्राह्मण, आईबाप, गुरु यांचे पूजन, शुद्धता, सरळपणा, ब्रह्मचर्य व अहिंसा इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. ज्ञानदेवाने त्यातील प्रत्येक पदाचे स्पष्टीकरण केलेले आहे. अर्थ सरळ आहे. आपण ज्ञानदेवाने केलेल्या स्पष्टीकरणातील वेगळे पण पाहूया. शारीर तप म्हणजे शरीराने केले जाणारे तप. त्यामुळे त्यात प्रतिमा पूजन, त्यासाठी लागणारे उपचार, देवदारी केलेल्या यात्रा, देवदारी काढलेल्या रांगोळ्या, देवाला नमस्कार म्हणजे शारीर तप असं सांगितलंय. देवांमध्ये ज्ञानदेव शिव, विष्णू असा भेद करत नाहीत. ज्याला जी आवडेल ती प्रतिमा, त्या प्रतिमेचे पूजन हे महत्वाचं आहे. त्या त्या देवतेसाठी यात्रा करणं हा पायांशी संबंध आहे. देवाचे अंगण झाडणे, रांगोळी काढणे, इतर पूजेमध्ये उपचार अर्पण करणे या गोष्टी हाताशी संबंधित आहेत. तर साष्टांग दंडवताचा संबंध सर्व शरीराशीच आहे. भगवंतांनी ब्राह्मणांची सेवा म्हटलं आहे. ज्ञानदेवाने या शब्दाचा अर्थ मर्यादित केलेला आहे. कोणत्या ब्राह्मणांची सेवा? तर शास्त्रशुद्ध आचरण, नम्रता वगैरे गुणांनी युक्त असलेल्या ब्राह्मणांची सेवा त्यांनी सांगितली आहे. देवांचे पूजन गंध फूल वाहून, तर ब्राह्मणादींचे पूजन म्हणजे त्यांची सेवा असा भेद त्यांनी दाखवून दिला आहे. तसेच श्लोकात नसलेलाही एक पर्याय ज्ञानदेव सांगतात. प्रवासाने, पीडेने अथवा संकटाने जे जीव त्रस्त झालेले आहेत त्या जीवांना त्यांची पीडा हरण करण्यास मदत करणे हाही शारीर तपाचा एक पर्याय व आई वडिलांची सेवा हा दुसरा पर्याय. ओवीतील जीव हा शब्द केवळ मानव जातीला मदतीचा हात असा नाही, तर सर्व प्राणी मात्रांना सुख होईल यासाठी धडपडणे त्यांना अभिप्रेत आहे. पुढे ज्ञानदेव शारीर तपाचे आणखी स्पष्टीकरण करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.